जेव्हा जेव्हा भाजपची सत्ता राज्यात आली तेव्हा तेव्हा मराठा समाजाला आरक्षण मिळालं. मात्र राज्यात sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील आघाडीची सत्ता आली की मराठा आरक्षण जातं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी हे विधान केलं. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं संरक्षण करताना शहा दिसून आले. शनिवारी पुण्यात भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. यावेळी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आक्रमकता पाहायला मिळाली. खोटं नरेटिव्ह खोडून काढण्यासाठी फुल बॅटिंग करा, ठोकून काढा, आदेशाची वाट पाहू नका अशा स्पष्ट सूचना फडणवीसांनी दिल्या होत्या. भाजप मराठा आरक्षण आंदोलनाबाबतीत सावध भूमिका बदलताना दिसतंय. यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. जरांगेंच्या टीकांना आक्रमकपणे हाताळण्यास भाजपने सुरुवात केली आहे. प्रवीण दरेकर, प्रसाद लाड मैदानात उतरलेत. पंकजा मुंडेंना ही जबाबदारी देण्यात आली आहे. जरांगेंनी भाजपला टार्गेट केलं, याचा राजकीय फायदा महाविकास आघाडीला झाला. लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजप तेवीस जागांवरून नऊ जागांवर घसरली. जरांगेंच्या आंदोलनाचं भांडवल महाविकास आघाडीला करता येणार नाहीये. मराठा आरक्षणासह इतर योजना आक्रमकपणे जनतेपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. दोन हजार अठरा मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. भाजप आणि सेना युती सरकार होतं. फडणवीसांच्या कार्यकाळात मराठा आरक्षण मिळालं. उच्च न्यायालयाने ते कायम ठेवलं होतं. मराठा आरक्षणाबाबतीत भाजपच्या कामांचं पत्रक छापलं जाणार आहे. याला सत्यपत्र असं नाव दिलं जाणार असल्याची चर्चा आहे. मराठा आरक्षण दोन हजार एकवीसला रद्द झालं. त्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता होती. मराठा समाजाचे मागासलेपण सिद्ध करण्यास ठाकरे सरकार अयशस्वी ठरलं. ठाकरेंकडून न झालेले प्रयत्नही या पत्रातून मांडण्यात येणार आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात मराठा आरक्षणाला फडणवीसांनी प्रभावीपणे हाताळलं. याबद्दल शहांनी फडणवीसांची प्रशंसा केली होती. काँग्रेसप्रमाणे भाजपमध्येही जिरवाजिरवीचं राजकारण सुरू आहे अशी चर्चा वारंवार समोर येत होती. फडणवीसांनी दोन हजार एकवीसला ऑपरेशन लोटस यशस्वी केलं. महाविकास आघाडीचं सरकार पाडलं. मात्र मुख्यमंत्री पदाची माळ शिंदेंच्या गळ्यात पडली. केंद्रीय नेतृत्व फडणवीसांचे पंख छाटल्याची चर्चा होती. आता मात्र परिस्थिती बदलली आहे. भाजपमधील गटबाजीमुळे लोकसभा निवडणुकीत पिछाड झाली. त्या चुका सुधारल्या जात असल्याची चर्चा आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनात फडणवीसांना टार्गेट करण्यात येत आहे. अशात शहांनी फडणवीसांचं कौतुक केलं. एका प्रकारे केंद्रीय भाजप पूर्ण ताकदीने फडणवीसांसोबत असल्याचा संदेश दिलाय. गेल्या वर्षी ऑगस्टपासून जालना जिल्ह्यात मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू होतं. सप्टेंबरमध्ये तिथल्या आंदोलकांवर लाठीचार्ज झाला. मनोज जरांगे आंदोलनाचा चेहरा म्हणून पुढे आले. जरांगेंनी सुरुवातीपासूनच फडणवीसांना टार्गेट केलं. लाठीचार्ज सोबत गोळीबार झाल्याचं त्यांनी सांगितलं. मराठा समाजातील माता माऊलींना संपवण्याचा डाव भाजपनं आखल्याचं ते सांगत होते. फडणवीसांनीही आंदोलकांची माफी मागितली. तणाव निवळण्यासाठी ही माफी होती, मात्र फडणवीस दोषी असल्यानेच माफी मागितली असा प्रचार करण्यात आला. परिणामी मराठा आंदोलकांचा मोठा आक्रोश फडणवीसांविरोधात उभा राहिला.
गाव पातळीवर मराठा विरुद्ध ओबीसी ध्रुवीकरण वाढतानाच दिसतंय. मराठा मतदार भाजपच्या विरोधात गेला. अशात पारंपरिक ओबीसी मतदार घट्ट जोडून ठेवण्याची कवायत सुरू आहे. पंकजा मुंडेंचा लोकसभेत पराभव झाला. यानंतर त्यांना तातडीनं विधान परिषदेवर घेतलं, पुनर्वसनाचा संदेश दिला. ओबीसींसाठीच्या महत्त्वाच्या संस्थांना बळकटी देण्याचं काम सुरू आहे. हिंदुत्वाच्या लाईनने भाजपसोबत मराठा जोडला गेलाय. आरक्षण आणि जातीपातीच्या पलीकडे जाऊन भाजपसोबत जोडलं जावं यासाठीचं आवाहन केलं जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर फडणवीसांनी सूत्र हातात घेतली आहेत. संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे घात झाल्याचं सांगितलं. विरोधकांच्या खोट्या नरेटिव्हला खोडून काढण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. कार्यकर्त्यांना चार्ज केलं. फडणवीसांपुढे मनोज जरांगेंचं मोठं आव्हान आहे. ते खोडून काढत बहुमत खेचून आणल्यास त्यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद देण्याच्या मोडमध्ये भाजप आहे. केंद्रीय भाजप नेतृत्वासोबतचा संघर्ष मवाळ होताना दिसतोय. शहांनी फडणवीसांना ताकद दिली आहे. अशात जरांगेंचं आव्हान मोडीत काढल्याचं बक्षीस मुख्यमंत्रीपदाच्या रूपात फडणवीसांना मिळू शकतं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला एकशे पंचवीस जागा एक हाती जिंकायच्या आहेत. महायुतीने दोनशे पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलंय. दोन हजार चौदा मध्ये भाजपने एकशे बावीस जागा जिंकल्या होत्या. आजपर्यंतचा हा रेकॉर्ड होता. दोन हजार एकोणीसला भाजपच्या जागा घटल्या, त्या एकशे पाच वर आल्यात. अशात जरांगे पाटलांनी उपोषण संपवलंय. ते निवडणुकीच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी दोघांना एकाच वेळी टक्कर देण्याची त्यांची तयारी आहे. अशात यंदाची विधानसभा निवडणूक रंजक होईल हे मात्र नक्की. आता या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.